या लग्न सराईला वराती बंद करा, डीजे बंद करा आणि ते पैसे देवाला वापरा.
लग्न साधं करूनही मुलं जन्माला घालता येतात असा उपदेश देणाऱ्या इंदुरीकर महाराजांच्या लेकीचा साखरपुडा सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतोय. महाराजांच्या लेकीच्या साखरपुड्याचे व्हिडिओही तुफान व्हायरल होत आहेत. आलिशान गाड्यांचा ताफा, भलं मोठं AC मंगल कार्यालय, शाही थाटात काढलेली मिरवणूक अन महाराजांच्या लेकीचा स्वॅग यावरून महाराजांवर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात टीका होते.
मग आता लोक म्हणले तसं नाही हो, चेंज झाला.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असा उपदेश करणाऱ्या महाराजांनी स्वतःचीच तत्व का पाळली नाहीत असं म्हणत वारकरी संप्रदायातूनही त्यांच्यावर टीका झाल्याचं पाहायला मिळालं.
क्रांती करायची आम्हाला, क्रांती.
पण नेमकं indurikar maharaj ट्रोल का होत आहेत? त्यांचं लग्नाबद्दलचं कोणतं वाक्य सध्या तुफान चर्चेत आहे आणि इंदुरीकर महाराजांचा जावाई नेमकं करतो तरी काय, याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
क्रांती करायची आम्हाला, क्रांती.
महाराज महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चाला माहिती असणारं लोकप्रिय नाव, त्याच indurikar maharaj म्हणजे निवृत्ती देशमुखांच्या लेकीचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. मुलगी ज्ञानेश्वरी देशमुखचा साहिल चिलाप सोबतचा साखरपुडा चर्चेचा विषय ठरला. indurikar महाराजांचे जावई साहिल चिलप हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील काटेडे येनेरे गावची रहिवाशी, पण सध्या ते व्यवसायाच्या निमित्ताने नवी मुंबईत वास्तव्यास आहेत. त्यांचा वडिलोपार्जित ट्रान्सपोर्टचा मोठा व्यवसाय असून त्यांच्याकडे अनेक वाहनं आहेत. याशिवाय त्यांची शेती आणि बांधकाम व्यवसाय असल्याचीही सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. लेकीच्या साखरपुड्यात महाराजांनी शेतकऱ्यांसाठी 1 लाखांची आर्थिक मदत केली. इतकंच काय तर जेवणही त्यांनी भारतीय संस्कृतीप्रमाणेच दिलं. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनाही त्यांनी खाली पारंपरिक पद्धतीनं जमिनीवर बसवलं. स्वतः indurikar महाराजही खालीच बसले. मंगल कार्यालयातही सगळं काही ओके दिसत होतं. मग तरीही महाराज ट्रोल का झालेत? त्यासाठी तुम्हाला महाराजांच्या कीर्तनातला हा भाग ऐकावा लागेल.
या लग्न सराईला वराती बंद करा, डीजे बंद करा आणि ते पैसे देवाला वापरा. लग्नांमधले सत्कार बंद करा. लग्न साधे केले तरी मुलं होतात.
याच महाराजांच्या याच वक्तव्यामुळं त्यांच्या लेकीच्या साखरपुड्याची चर्चा होते. बरं, इतकंच नाही तर indurikar maharaj अनेकदा तरुणींच्या पेहरावावरूनही बोललेत. तरुणींबाबत त्यांनी केलेल्या अनेक वक्तव्यांवरून त्यांच्यावर याआधीही टीकेची झोड उठवण्यात आली आहे. त्यातलंच हे एक वक्तव्य पहा. indurikar महाराजांवर अनेकदा टीका झाली आहे, पण महाराजांवर खुद्द वारकरी संप्रदायातूनही यावेळी टीका करण्यात आली. महाराजांनी लोकांना जे उपदेश केले तेच उपदेश त्यांनी स्वतः का पाळले नाहीत? सोशल मीडियावर अशा प्रतिक्रियांचा पाऊस पडला. एकंदरीतच आपल्या लेकीच्या लग्नावरून indurikar maharaj अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं. पण या सगळ्या प्रकरणाबाबत नेमकं तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा.